बातमी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतून. कर आकारणी आणि कर संकलन विभागाकडून महानगरपालिकेच्या योजनांचा लाभ घेण्याचे आणि अशी योजना राबविणारी ही देशातील पहिली महानगरपालिका असल्याचे अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे, कर संकलनचे सहाय्यक आयुक्त निलेश देशमुख यांनी माझी मिळकत माझी आकारणी याविषयी पत्रकार परिषदेत माहिती दिली. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहुयात. यावेळी जनसंपर्क अधिकारी किरण गायकवाड यांनी सुरुवातीला पत्रकारांचे स्वागत केले. देशमुख यांनी बोलताना सांगितले की जे नागरिक वेळेवर आणि ऑनलाईन कर भरणा करतात त्यांना पालिकेतर्फे विशेष सूट दिली जाते. महानगरपालिकेच्या कर संकलन आणि माहिती तंत्रज्ञान विभागाकडून कर कसा भरावा याविषयीचे प्रात्यक्षिक व्हिडिओ चित्रफीतद्वारे दाखवण्यात आले. या उपक्रमाचे सगळीकडे कौतुक झाले आणि यावर्षी कर वसुलीचा उच्चांक झाला. त्यामुळे आयुक्त राजेश पाटील यांच्या वतीने अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे यांनी पत्रकार परिषदेत निलेश देशमुख यांचे कौतुक केले.
माझी मिळकत माझी आकारणी अशी संकल्पना आहे की इन्कम टॅक्स डिपार्टमेंट जे आहे, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट ज्या पद्धतीनं लोकांच्या विवेकबुद्धीवर विश्वास ठेवून, लोकांच्या चांगुलपणावर विश्वास ठेवून सेल्फ असेसमेंट करतं, तशाच प्रकारची सेल्फ असेसमेंट पद्धत आपण या मालमत्ता कराच्या कर आकारणीमध्ये आणतो आहोत. याच्यामध्ये नागरिकांना आपल्या घरी बसूनच काही क्लिकवर आपल्या मिळकतीची नव्यानं नोंद करता येईल, त्यांच्या वापरात बदल केला असेल तर त्याची नोंद करता येईल आणि जर झालेली कर आकारणी ही जर त्यांना मान्य असेल तर त्यांना लगेचच त्याचं पेमेंट करता येईल, त्यांना पैसे भरता येतील आणि त्यानंतर एक महिन्याच्या आतमध्ये त्यांच्या मिळकतीची नोंद झाल्याचं त्यांना त्यांच्या घरीच कळवण्यात येईल. नागरिकांनी जर कर आकारणी केल्यानंतर लगेचच त्यांनी जर पैसे ऑनलाईन भरले तर त्यांना आपण जवळपास पाच टक्के सामान्य करामध्ये सवलत देणार आहोत. राज्यामध्ये अनेक असे प्रयत्न झालेले आहेत, पण आम्ही जिथपर्यंत आम्हाला माहिती आहे तिथपर्यंत अशा प्रकारे अगदी शेवटच्या स्टेजपर्यंत जे आपण ऑनलाईन केलेलं आहे असा उपक्रम राज्यामध्ये झालेला नाही. ही संकल्पना आपल्या महापालिकेचा कार्यभार स्वीकारल्यापासून माननीय आयुक्त राजेश पाटील साहेब आहेत, त्यांची ही कल्पना आहे. त्यांची पहिल्यापासून मी मगाशी पत्रकार परिषदेत ते सांगितलं की पॉवर टू पीपल हा लोकशाहीचा जो गाभा आहे त्याच्यातून माननीय आयुक्तांनी ही व्हिजन डेव्हलप केली आणि त्या व्हिजनला आम्ही वेगानं लवकर लवकर डेव्हलप करून आज एक त्याला आम्ही व्यावहारिक आणि प्रत्यक्ष मूर्त स्वरूप असे या ठिकाणी दिले.
आकारणी कशी गतिमान करता येईल, लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल, ते सुकर कसं होता येईल, या पद्धतीने वेगवेगळ्या आपण इनोव्हेटिव्ह वेज गेल्या काही दिवसांपासून करतो आहोत. कोविड परिस्थितीमध्ये पण आपल्याला लक्षात आलं की करोनाने ज्यावेळेस सगळीकडे महसूल कमी झाला.
महानगरपालिकेला नुकताच राज्य शासनाचा राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता अभियानचा पुरस्कार देखील प्रथम क्रमांकाचा मिळाला.